पोलीस मॅरेथॉनबद्दल आपलं दोन मिनिटात मत व्यक्त करा सर.
नमस्कार, मी A P I Dayanand Patil, S P office Latur. अ, लातूर पोलीस दलाकडून एक धाव सायबर सुरक्षेसाठी Latur police marathon two point O ही दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी होत आहे. हा जो इव्हेंट आहे लातूरमधला आता महत्त्वाचा इव्हेंट झालेला आहे आणि प्रत्येकजण या ठिकाणी जे आहे एन जी ओ असतील किंवा सर्व लातूरकर जे आहेत तर या इव्हेंटमध्ये अ, सामील झालेले आहेत. तर मी लातूर पोलीस दलाच्या वतीने आपणा सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त नागरिकांनी या अ, मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आपण सहभागी व्हायचं आहे आणि हा जो इव्हेंट आहे तर हा इव्हेंट आपण सक्सेस करण्यासाठी मदत करायची आहे.
नेमका उद्देश काय सर? आपण म्हणलात की एक धाव सायबर सुरक्षेसाठी, या संदर्भात तुमचं नेमकं म्हणायचं काय सर?
अ, आपण अ, पाहतो की अ, माणसाला जीवन जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टीची पूर्वी अ, गरज होती, परंतु.